नाही आनंद का तिला.
ऐ काय लावलंय बाया तसलं गँग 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 गँग? हे तर मला मरा तुला मराठी बोलायचं कळत नाही लागली तसली इंग्लिश आणि कानडी बोलायला काय तर कळना ना वळना मला. उरक लाव का, चल पटकन, लग्नाला जायला उशीर झाला आधीच, नुसतं जेवायला जायचंय पुन्हा मग.
पवनचे पप्पा सारखे म्हणतात उरक उरक उरक, पण सगळ्यात तेच आहे मूर्ख.
ए बाया काय पण बोल नको ग, मूरख हाय आणि कुठं काय हाय, तुला हुशार आहे काय लागली सांगायला?
काय कळतच नाही तुम्हाला.
आणि तुला काय कळीत सांग बर.
काय बायकोना चांगलं बिंगलं म्हणाव की तसलं नाही काय माणसाला कळत.
हं
यांता ध्यान मनशा देगी.
फिरचं कन्नडवर आली का तू? तुला सांगितलं ना मराठी बोलत जा म्हणून, ते फिरसे त्या भाषेत जाऊ नको, माझं मस्ता खालतंय तू तसलं बोलायला लागली, कारण की मला काय कळत नाही तुला माहिती आहे. तुला घरी नेऊन सोडेल आधी सांगायलोय मी, पुन्हा कन्नड बोलली की मी म्हणून सांगतो तुला मराठीत बोलत जा नीट.
मग काय मुंबई हांगेल रे.
ए फिरसे कन्नडचा विषय काय नको माया पुढं, तुला मराठी सांगायलो आणखी पुन्हा कन्नडमध्ये सांगितलं तुला समजणार नाही आधी सांगायलो मी.
पण नाही याने सांगेला
फिरसे कन्नड मराठीत बोल, मराठीत बोल पहिलं, बोल मराठीत. काय म्हणली
नाही.
काय म्हणली तेच मला मराठीत सांग फक्त.
मी कुठं कायच म्हणले नाही की.
मग काय तर बोलली की तू आता
काय नाही म्हणले.
काय नाही म्हणली का? ठीक आहे.